शिवदास यांचा खुलासा पत्रकार परिषदेमध्ये शिवकन्या तेजस्वी चव्हाण बाबत खळबळजनक दावा. गेल्या काही महिन्यांपासून मराठा आरक्षणासाठी आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनाचं नेतृत्व जरांगे पाटील करीत आहेत. याबाबतचं साखळी उपोषण सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोरही सुरू आहे आणि या सुरू असलेल्या आंदोलनादरम्यान स्वतंत्र मराठा आरक्षणासाठी आंदोलन झालं होतं. तर काही दिवसांपूर्वी तेजस्वी चव्हाण यांनी पत्रकार परिषद घेतली होती. त्या पत्रकार परिषदेदरम्यान त्यांना छगन भुजबळ यांची भेट झाली होती का असा पत्रकारांनी सवाल केला होता. त्यावर त्यांनी उत्तर देत माझी त्यांची भेट झाली नसल्याचं म्हटलं होतं. त्यानंतर महेश उदास यांनी या आंदोलनाचं नेतृत्व करणारी महिला हिने विद्यमान अन्नपुरवठा मंत्री छगनजी भुजबळ यांची भेट घेतल्याचे पुरावे सादर केले. सोबतच यापुढे आंदोलन करणाऱ्या महिलेशी शिवदास यांचा कोणताही संबंध नसल्याचं मत त्यांनी मांडलंय. संबंधित महिला ही नावासाठीच काम करत असल्याचं म्हटलंय. परंतु त्यांच्या या दाव्यामुळे तेजस्वी चव्हाण यांनी केलेल्या आंदोलनावर अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. सोबतच त्यांनी माध्यमांना दिलेली प्रतिक्रिया याबाबतही संभ्रम निर्माण होत आहे. संबंधित प्रकरणाबाबत तेजस्वी चव्हाण यांच्याशी संपर्क साधला असता त्यांना शिवदास यांच्या पत्रकार परिषदेबाबत काहीच माहिती नसल्याचं त्यांनी सांगितलं. सोबतच सर्व काही माहिती घेऊन दोन दिवसांनी पत्रकार परिषदेतून खुलासा करणार असंही त्यांनी सांगितलं आहे.
भुजबळांना भेटला होता का तुम्ही?
असती. हां, नाही, त्यांनाही आम्ही नाही भेटलेलो.
छगन भुजबळांना भेटला होता?
त्यांना भेटण्याचा काही विषयच येत नाही. माझी त्यांची भूमिका जरी सेम असली किंवा माझ्या आणि त्यांच्या वक्तव्यात जरी काही सेम येत असेल तरी असं काही नाहीये की त्यांना भेटण्यासाठी किंवा काय. आणि जरांगे पाटलांना भेटण्या भेटण्या किंवा भेटायला जाण्याचा जर विषय घेतला तुम्ही तर काय झालेलं आहे, समाजाला असं वाटतंय की मी पूर्णतः विरोधात आहे जरांगे पाटलांच्या, तर मी काय समाजाच्या विरोधात नाहीये. त्यामुळे कसं होतं, समक्ष भेटणं.